पवित्र विचारांची तुळस म्हणजे राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे जनतेच्या रयतेच्या जीवाचं रान म्हणजे मराठ्यांना आलेली कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे अरे त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे सबंध जगाला आदर्श राजाची छाप म्हणजे तुम्हा आम्हास झोपलेल्या षंढ जनतेला लगावलेली झणझणीत चपराक म्हणजे आणि तुम्हा आम्हा सर्वांचा बाप म्हणजे
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिवबदल मला, शिवनेरीवर शिवबदल मला, राजाचा अधिपती, सर्व राजाचा अधिपती. दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.